सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला.
सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चल जाऊ पुसायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला.
रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा ताल.
रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा ताल.
त्या भक्तांघरी काय ठेवलंय हो उठसुठ घुसायला.
भक्तांघरी काय ठेवलंय हो उठसुट घुसायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चल जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चल जाऊ पुसायला. कोणती तुमची जनी कफनी, तिची कशी केली वेणी निफणी.
कोणती तुमची जनी कफनी, तिची कशी केली वेणी निफणी.
दळण कांडण करून गेला लुगडी धुवायला.
दळण कंडण करून गेला लुगडी धुवायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चल जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चल जाऊ पुसायला. तो एक वेडा तुकोबावाणी, त्याने कुठे लिहिली दोन चार गाणी.
तो एक वेडा तुकोबावाणी, त्याने कुठे लिहिली दोन चार गाणी.
तर एवढ्यासाठी काय विमान धाडायचं फुकटच बसायला.
एवढ्यासाठी काय विमान धाडायचं फुकटच बसायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चल जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चल जाऊ पुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चल जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चल जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चल जाऊ पुसायला.